नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अभिलाष पराडे Aeon IAS अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो आपला टॉपिक आहे यामध्ये आपण वन्य प्राण्यांचा रेल्वे मार्फत जो काही तिथं अपघात होतोय आणि या अपघातामध्ये आपण बघू शकतोय की मागच्या काही वर्षामध्ये खूप जास्त प्रमाणात हत्ती म्हणा किंवा वाघ म्हणा यांचा मृत्यू तिथं झालेला आपल्याला आढळून येईल. तर अशा परिस्थितीत ही जी समस्या आहे ही प्रामुख्यानं assam, karnataka या राज्यापुरता जेव्हा मर्यादित होती, आता हीच समस्या म्हणजे ट्रेनमुळे वन्य प्राण्यांचा अपघाताचं प्रमाण महाराष्ट्रामध्ये देखील इथं वाढताना दिसून येत आहे. मागच्या काही वर्षामध्ये जवळपास 13 पेक्षा जास्त वाघांचा मृत्यू महाराष्ट्रामध्ये फक्त या रेल्वेच्या अपघातात तिथं झालेला आहे. तर अशा परिस्थितीत हे समजून घेणं आवश्यक आहे विद्यार्थी मित्रांनो की जी रेल्वे आहे ज्याच्यामुळे या वाघांचा तिथं मृत्यू झालेला आहे, काय ही रेल्वे आपण जप्त करू शकतो का? कारण अशाच प्रकारचा एक इन्सिडेंट assam मध्ये झालाय आणि assam च्या वन विभागानं इथं रेल्वेची जप्ती देखील केलेली होती. तर त्याचा काय झालं नंतर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम हे लक्षात ठेवा की कंटेक्स्ट काय आहे. भंडाऱ्यात वाघीण मृत्युमुखी पडली. 3 महिन्यापूर्वी गोंदियातही अशीच घटना घडली आणि त्याआधी चंद्रपूर जिल्ह्यात वाघ मृत्युमुखी पडला. आणि हे सगळे जे वाघाच्या मृत्युमुखी पडण्याचे कारण होते यांच्या मागे एकच कारण होतं, ते म्हणजे रेल्वेमुळे झालेला अपघात. तर राज्यात काही वर्षात रेल्वेच्या धडकेत तब्बल 13 वाघांचा मृत्यू झालेला आहे. आता याच्यामध्ये assam पॅटर्न काय विद्यार्थी मित्रांनो? आता assam मध्ये प्रामुख्यानं हे जे हत्ती असतात तर हे हत्तींचे कळप जे असतात ते कळपच्या कळप एका जागेवरून दुसऱ्या जागेवर हे सरळ तिथं ट्रॅव्हल करत असतात. आणि याच्यामुळे काय होतं की बहुतांश वेळा या assam मध्ये हत्ती जे असतात ते रेल्वे ट्रॅकवर येतात आणि त्याच्यामुळे रेल्वे आणि हत्तीचा तिथं अपघात झालेला आहे. तर assam मध्ये अशीच एक घटना सप्टेंबर 2020 मध्ये रेल्वेच्या धडकेत एक हत्तीन आणि तिच्या पिल्लाचा मृत्यू झाला. आता हे कुठे झालं? हे assam च्या होजई जिल्ह्यातील लोंडिंग रेल्वे विभागाअंतर्गत पाथोरखोल रेल्वे स्थानकाजवळ ही घटना घडली. त्यानंतर ऑक्टोबरमध्ये assam वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी संबंधित रेल्वे इंजिन जप्त केले. वन्यजीव संरक्षण कायदा 1972, ज्याला वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट 1972 असं देखील म्हणतात, या कायद्याअंतर्गत शेड्यूल 1 मध्ये म्हणजे अनुसूची 1 12B अंतर्गत ही जप्ती करण्यात आली होती. त्यामध्ये सर्वात हायेस्ट प्रोटेक्शन आहे विद्यार्थी मित्रांनो ते तिला दिलेलं आहे आणि वाघाला देखील दिलेलं आहे. आणि त्या अंतर्गत जर कोणी मनुष्य किंवा कोणती संस्था त्या स्पेसिफिक हत्ती किंवा वाघाविरुद्ध कारवाई करत असेल किंवा त्यांचा मृत्यू त्या कारणामुळे होत असेल तर त्यांच्या विरोधात कारवाई देखील केली जाऊ शकते. विद्यार्थी मित्रांनो, हा वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट जो आहे हा प्रामुख्यानं जे वाईल्ड ॲनिमल्स आहे आणि प्लांट्स आहे यांच्या संरक्षणासाठी हा कायदा तिथं बनवण्यात आलेला होता. त्यानंतर assam मध्ये आवश्यक सेवा असल्यामुळे इंजिन परत करण्यात आले, म्हणजे पहिले जप्ती करण्यात आले आणि नंतर इमर्जन्सी सर्व्हिसेसमध्ये येत असल्यामुळे ते इंजिन वापस देखील करण्यात आलं. पण मात्र हत्तीच्या मृत्यूचा मोबदला म्हणून 12 कोटी रुपये देण्याचे रेल्वेने मान्य केले आणि चालक आणि सहाय्यकाला निलंबित देखील करण्यात आले. म्हणजे 12 कोटीची भरपाई तिथं assam च्या वन विभागानं रेल्वेकडून तिथं घेतली. आता अशाच प्रकारचा पॅटर्न मध्य प्रदेश देखील राबवण्याच्या तयारीत दिसत आहे. तर जुलै 2024 मध्ये मध्य प्रदेशातील रतापानी वन्यजीव अभयारण्यातून जाणाऱ्या मध्यघाट बुधनी रेल्वे मार्गावर वाघाच्या 3 बछड्यांचा रेल्वेच्या धडकेत मृत्यू झाला आणि यापैकी एक बछडा तर जागेवरच मेला आणि 2 बछडे जे आहे ते 15 दिवसाच्या अंतरानं त्यांचा डेथ झाली.
रेल्वे खाली येऊन होणारे वन्य प्राण्यांचे मृत्यू रोखण्यासाठी मध्य प्रदेश वन विभागानेही आसामच्या पावलावर पाऊल टाकण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे ते देखील रेल्वेवर जप्तीची कारवाईची शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे. 3 बछड्याच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेली रेल्वे जप्त करण्याचा विचार तेथील वन विभाग करीत आहे. आता जप्ती होऊ शकते का विद्यार्थी मित्रांनो? तर याचं उत्तर हो आहे. वाघ हा देखील वन्यजीव संरक्षण कायदा 1972 अंतर्गत अनुसूची 1 मधील वन्य प्राणी आहे. त्या अंतर्गत येणाऱ्या वन्य प्राण्यांच्या मृत्यूसाठी जबाबदार घटकांवर कारवाई करता येणे शक्य आहे. वन्यजीव क्षेत्रातून जाणाऱ्या रेल्वेकडून ठरवून दिलेले गतिनियम पाळले जात नसतील आणि त्यामुळे वन्य प्राणी मृत्युमुखी पडत असेल किंवा जखमी होत असेल तर रेल्वे व्यवस्थापनावर गुन्हा दाखल करता येतो आणि जे काही ड्रायव्हर आहे रेल्वेचे आणि त्याचा सहाय्यक याला देखील निलंबित करता येऊ शकतं. आता वेगाची बंधने पाळली जातात का रेल्वेकडून? तर याचं उत्तर नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. जंगलातून जाणाऱ्या रेल्वेच्या गतीवर बंधने आहेत. या भागात रेल्वेची गती दिवसा ताशी 50 किलोमीटर पर आवर आणि रात्री 40 किलोमीटर पर आवर असावी लागते असा नियम आहे. पण हे नियम जे रेल्वेचे चालक आणि त्यांचे सहाय्यक असतात हे फॉलो करत नाही, मात्र तो पाळला जात नाही आणि जंगलातून जाणाऱ्या रेल्वेची गती जवळपास 80 ते 100 किलोमीटर प्रति तास असते. आता एवढ्या स्पीडमध्ये जर अचानक कोणता वन्य प्राणी तिथं आला तर तिथे इमर्जन्सी ब्रेक जरी लावले तरी तो तिथं मरून जातो. आता रेल्वेकडून या गतीवर कधीच नियंत्रण ठेवले जात नाही, परिणामी वन्य प्राणी मृत्युमुखी पडतात. मुख्य मार्गावर रेल्वेचा जो वेग असतो तो ताशी 130 किलोमीटर किंवा त्यापेक्षा जास्त असतो. जंगलालगत रेल्वेचा वेग ताशी 25 ते 30 किलोमीटर पर्यंत मर्यादित ठेवला तरच या घटना टाळता येतील असे अभ्यासक सांगतात. म्हणजे सध्या परिस्थितीत जो नियम आहे तो नियम आहे की सकाळी 50 किलोमीटर पर आवर आणि संध्याकाळी 40 किलोमीटर पर आवर. पण जे एन्व्हायरमेंटलिस्ट आहे किंवा जे अभ्यासक आहे त्यांचं असं म्हणणं आहे की हा देखील वेग जास्त आहे, तर हा ॲव्हरेज वेग किती असला पाहिजे? 25 ते 30 किलोमीटर पर आवरचा हा वेग असला पाहिजे, तरच आपण हे जे रेल्वे आणि वन्य प्राण्यांचे जे अपघात आहे याला आपण थांबवू शकतो. आता महाराष्ट्रातही अशीच परिस्थिती आहे का? तर महाराष्ट्रात सुद्धा वाघांचे मृत्यू वाढत आहेत आणि त्यामध्ये प्रामुख्यानं वाघ जे रेल्वे पुढे येणार आहे त्याच्यामुळे मृत्यूचं प्रमाण वाढलेलं दिसतंय. जंगलालगतच्या प्रकल्पांना मान्यता मिळत असल्याने हे प्रकरण वाढत आहेत, त्यामुळे रेल्वेच्या धडकेत होणारे मृत्यू देखील वाढलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. आता याच्यावर उपाययोजना काय आहे? तर उपाययोजना सर्वप्रथम की ज्याला आपण मिटिगेशन मेजर म्हणतो, म्हणजे कशा पद्धतीनं आपण रेल्वे आणि वाघ किंवा इतर जे वन्य प्राणी आहे यांचा मृत्यू कसा आपण टाळू शकतो. तर जिथे रेल्वे मार्ग पूर्वीपासून आहे तिथे वन्य प्राण्यांच्या संरक्षणासाठी उपशमन योजना, ज्याला मिटिगेशन मेजर्स म्हणतात, करण्याचीच म्हणजे भुयारी मार्ग किंवा उड्डाणपूल बांधण्याचा पर्याय स्वीकारण्याची आवश्यकता आहे. भारतीय वन्यजीव संस्था, वन्यजीव संवर्धन संस्था यांसारख्या अनेक संस्था या उपशमन योजना आखतात. तर रेल्वेच्या ऑफिशियल वेबसाईटवर त्यांनी एक पब्लिश केलेल्या उपाययोजना ज्या होत्या त्या इथे स्क्रीनवर तुमच्या आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यामध्ये पहिला आहे की imposition of a speed restrictions in identified location, म्हणजे ज्या भागामध्ये जास्त करून रेल्वे आणि वन्य प्राण्यांचा अपघात होतो अशा भागामध्ये रेल्वेनी स्पीड रेस्ट्रिक्शन्स तिथे लावलेले आहे. दुसरं, provision of a signage board for pre warning the train crew about the animal crossing zone, म्हणजे असे काही झोन असतात रेल्वेचे की ज्यामध्ये प्रामुख्यानं तिथं वन्य प्राणी जे आहे ते क्रॉस करतात रेल्वेला, तर अशा भागात तिथं साईन बोर्ड्स लावण्याचं तिथं रेल्वेनं ठरवलेलं आहे. त्यानंतर sensitization of a train crew and station masters on a regular basis, की वन्य प्राणी जेव्हा क्रॉस करतात तेव्हा तुम्ही तिथं ट्रेन थांबवा किंवा ट्रेनची स्पीड एकदम कमी करा. अशा प्रकारचं जे एक सेन्सिटायझेशन आहे, म्हणजे त्यांना मार्गदर्शन करणं आणि यांचं महत्त्व काय आहे वन्य प्राण्यांचं आपल्यासाठी ते त्यांना पटवून देणं. त्यानंतर need based clearance of vegetation on the sides of a track within railway line. आता बहुतांश वेळा विद्यार्थी मित्रांनो असं होतं की जेव्हा रेल्वे जंगलातून जाते तेव्हा झाडी झुडपी इतकी वाढलेली असतात की समोरून कोण येत आहे हे कळत नाही. तर अशा परिस्थितीत त्या रेल्वे ट्रॅकच्या भागातले जे काही व्हेजिटेशन आहे ते त्यांना तोडून जेणेकरून जो ड्रायव्हर आहे त्याला क्लिअर विजन मिळेल. Construction of underpasses and ramps for the movement of wildlife at identified location, म्हणजे एक प्रकारचं रेल्वे ज्या भागातून जात आहे त्याच्या खाली जंगलाच्या भागातून जात असेल तर त्याच्या खालून एक अंडरपास बनवणं की जेणेकरून जे वन्य प्राणी आहे ते खालच्या अंडरपासमधून इकडून तिकडे जातील किंवा एका साईडकडून दुसऱ्या साईडकडे जातील, जेणेकरून त्यांचा मृत्यू होणार नाही. आणि त्यानंतर provision of fencing at isolated location, म्हणजे जिथं जिथं असं वाटत असेल की वन्य प्राणी तिथे येत आहे तर अशा भागाला ते जाळी लावू शकतात. फॉरेस्ट डिपार्टमेंटमधूनच कोणी एक व्यक्ती तिथं रेल्वेमध्ये राहील आणि तो तिथे इंटिमेट करेल की कोणत्या भागामध्ये वन्य प्राणी कधी येत आहेत आणि काय येत आहेत, आणि ड्रायव्हरला देखील तशा प्रकारचे इन्स्ट्रक्शन देईल. त्यानंतर हनी बी साऊंड सिस्टीम. विद्यार्थी मित्रांनो, हे वन्य प्राणी जे असतात ते प्रामुख्यानं कीटकांच्या आवाजामुळे हे पळून जातात. त्यामध्ये हनीबीचा जर जो आवाज आपण जर आर्टिफिशियली क्रिएट केला त्यामुळे हत्ती वगैरे जे असतात हे पळून जातात. त्यानंतर counselling of villagers for avoiding cattle coming near tracks, म्हणजे जे काही अवतीभोवतीचे गावं आहे त्या गावामधून गाया किंवा म्हशी तिथे येतात तर यांना तिथं त्या गावकऱ्यांना समजून घालणं की या भागामध्ये तुमच्या गाय किंवा म्हशी तिथं पाठवू नका, जेणेकरून ते ऍक्सिडेंट्स आपण टाळल्या येऊ शकतात. विद्यार्थी मित्रांनो, असाच एक उपक्रम तामिळनाडूमध्ये करण्यात येतोय. तामिळनाडूमध्ये ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीचा वापर करून, जसं इन्फ्रारेड सेन्सरचा वगैरे वापर करून तिथे एक वॉर्निंग सिस्टीम जनरेट केलेली आहे. त्या वॉर्निंग सिस्टीममध्ये असं होतं की रेल्वेच्या अवतीभोवती इन्फ्रारेड सेन्सर्स लावले जातात आणि त्या इन्फ्रारेड सेन्सर्सनी जर त्यांना कळलं की इथं एलिफंट किंवा कोणता वाईल्ड ॲनिमल येत असेल ट्रॅकजवळ तर त्याचं जे मेसेज आहे, अलर्ट मेसेज, तो अलर्ट मेसेज जवळच्या रेल्वे स्टेशनवर तिथं दिला जातो आणि ते तो ड्रायव्हर जो असतो त्या पाथवर जी काही गाडी येणारी असते त्या ड्रायव्हरला देखील सांगण्यात येतं की या पाथवर कदाचित वाईल्ड ॲनिमल्स येऊ शकतात, तर तुम्ही स्पीड काय करा, एकदम कमी याच्यात तुम्ही तिथं गाडी चालवा. म्हणजे अशा प्रकारची सिस्टीम ऑलरेडी काही राज्यांमध्ये तिथे इम्प्लिमेंट केल्या जाते. तर अशा प्रकारची प्रणाली म्हणजे एक प्रकारची वॉर्निंग सिस्टीम किंवा अलर्ट प्रणाली तिथं राष्ट्रीय पातळीवर रेल्वेनं विकसित करायला पाहिजे आणि सर्व भागांमध्ये ती लावल्या पाहिजे की जेणेकरून या वन्य प्राण्यांचा अपघात तिथं टाळल्या जाऊ शकतो. तर अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये गेल्या काही वर्षामध्ये ज्या 13 वाघांचा मृत्यू झाला आणि त्यामध्ये प्रामुख्याने रेल्वेचा हात बघता लवकरात लवकर उपाययोजना करून तिथं अशा मृत्यूंना टाळता येऊ शकतं. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.